श्री एस आर ठाकुर प्रस्तुत marathi vyakaran visheshan व विशेषणाचे प्रकार. विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. विशेषण नामाबद्दल अधिक माहिती सांगणाऱ्या शब्दांना विशेषण असे म्हणतात. विशेषण ज्या नामाबद्दल अधिक माहिती सांगते त्या नामाला विशेष्य असे म्हणतात. विशेषणाचे मुख्य तीन प्रकार आहेत: गुणवाचक विशेषण, संख्यावाचक विशेषण, सार्वनामिक विशेषण. विद्यार्थी मित्रांनो, विशेषणाची अधिक माहिती दिलेल्या परिच्छेदानुसार आपण घेऊया. विद्यार्थी मित्रांनो, दिलेला शब्दसमूह वाचूया. हसरे बाळ, जंगली हत्ती, सुंदर फुले, गोड पेरू, उंच डोंगर, लांब नदी, लालभडक जास्वंद, तेजस्वी सूर्य, ताजे फूल. वरील शब्दसमूहातील बाळ, हत्ती, फुले, पेरू, डोंगर, नदी, जास्वंद, सूर्य आणि फूल ही सर्व नामे आहेत आणि यांना विशेष्य असे म्हणतात. तर हसरे, जंगली, सुंदर, गोड, उंच, लांब, लालभडक, तेजस्वी, ताजे हे सर्व शब्द त्या नामांबद्दल विशेष माहिती सांगणारे शब्द आहेत, म्हणून अशा शब्दांना विशेषण असे म्हणतात. विद्यार्थी मित्रांनो, हसरे बाळ यामध्ये बाळ हे विशेष्य आहे तर हसरे हे विशेषण आहे. त्याचबरोबर हत्ती हे विशेष्य आहे तर जंगली हे विशेषण आहे. फुले हे विशेष्य आहे तर सुंदर हे विशेषण आहे. पेरू हे विशेष्य आहे तर गोड हे विशेषण आहे. अशा प्रकारे आपण विशेष्य आणि विशेषण याबाबतची माहिती घेतली. विद्यार्थी मित्रांनो, आता आपण विशेषणाचे तीनही प्रकार क्रमाने पाहूया. गुणवाचक विशेषण. विशेषणाचा पहिला प्रकार, ज्या विशेषणाच्या साहाय्याने नामाचा कोणत्याही प्रकारचा गुण किंवा विशेष दाखवला जातो त्यास गुणविशेषण असे म्हणतात. विशेषाचे रंग, रूप, आकार, चव इत्यादी गुण सांगणारी विशेषणं ही गुणविशेषणं होत. विद्यार्थी मित्रांनो, गुणवाचक विशेषणाबाबत आपण काही उदाहरणाद्वारे माहिती घेऊ. गुणवाचक विशेषण. विद्यार्थी मित्रांनो, इथे काही उदाहरणं दिलेली आहेत, ती काळजीपूर्वक पाहूया. एक, चिंच आंबट असते. दोन, शनिवारवाडा मोठा आहे. तीन, विकास हुशार आहे. चार, हसरी मुले सर्वांना आवडतात. पाच, मोगरा हे सुवासिक फूल आहे. विद्यार्थी मित्रांनो, पहिल्या उदाहरणामध्ये पहा, चिंच आंबट असते. चिंचेचे वैशिष्ट्य काय आहे तर आंबट, आणि आंबट हे विशेषण आहे तर चिंच हे नाम आहे, म्हणून चिंच हे विशेष्य आहे. दुसऱ्या वाक्यामध्ये मोठा म्हणजेच शनिवार वाडा मोठा आहे, इथे मोठा हे विशेषण आहे आणि शनिवार वाडा हे विशेष्य आहे. तिसऱ्या वाक्यामध्ये विकास हुशार आहे, यामध्ये विकासची वैशिष्ट्य काय आहेत तर विकास हुशार आहे, मग हुशार हे विशेषण आहे आणि विकास हे विशेष्य आहे. चौथ्या वाक्यामध्ये हसरी मुले सर्वांना आवडतात, इथे मुले हे विशेष्य आहे आणि हसरी हे विशेषण आहे. पाचव्या वाक्यामध्ये मोगरा हे सुवासिक फूल आहे, अर्थातच मोगराची वैशिष्ट्य काय आहेत तर सुवासिक, सुवासिक हे विशेषण आहे तर मोगरा हे विशेष्य आहे. अशा प्रकारे गुणवाचक विशेषण आपण समजून घेऊ शकतो. विशेषणाचा दुसरा प्रकार संख्यावाचक विशेषण. ज्या विशेषणाच्या साहाय्याने नामांची संख्या दर्शवली जाते त्यास संख्यावाचक विशेषण असे म्हणतात. विद्यार्थी मित्रांनो, दिलेल्या उदाहरणांवरून आपण संख्यावाचक विशेषण समजून घेऊया. एक, वर्गात दहा मुले आहेत. दोन, आणखी थोडा प्रयत्न कर, जमेल तुला. तीन, रोज एक तास अभ्यास कर. चार, रमेश दुप्पट वेगाने धावतो. पाच, मी सगळे उपाय केले. विद्यार्थी मित्रांनो, पहिल्या वाक्यामध्ये संख्यावाचक विशेषण आलेलं आहे ते म्हणजे दहा. दुसऱ्या वाक्यामध्ये थोडा हे संख्यावाचक विशेषण आलेलं आहे. तिसऱ्या वाक्यामध्ये एक तास म्हणजे एक हे संख्यावाचक विशेषण आहे. चौथ्या वाक्यामध्ये दुप्पट हे विशेषण संख्यावाचक विशेषण म्हणून ओळखले जाते. आणि पाचव्या वाक्यामध्ये मी सगळे उपाय केले यामध्ये सगळे हे संख्यावाचक विशेषण आहे. विद्यार्थी मित्रांनो, खूप, असंख्य, अनेक किंवा अधिक तसेच कोणतीही संख्या म्हणजेच संख्यावाचक विशेषण होय. विशेषणाचा तिसरा प्रकार सार्वनामिक विशेषण. सर्वनामापासून बनलेल्या विशेषणांना सार्वनामिक विशेषण असे म्हणतात. विद्यार्थी मित्रांनो, दिलेल्या उदाहरणांवरून आपण सार्वनामिक विशेषण म्हणजे काय ते समजून घेऊया. एक, ही माझी शाळा आहे. दोन, ती वेगानं धावली. तीन, आमचे मुंबईचे काका आले. चार, तो दिवस हिवाळ्याचा होता. विद्यार्थी मित्रांनो, या वाक्यांमध्ये ही, ती, आमचे आणि तो ही सार्वनामिक विशेषण आहेत, कारण सर्वनामापासून बनलेल्या या विशेषणांना सार्वनामिक विशेषण असे म्हणतात. ही माझी शाळा आहे, ही, ती वेगानं धावली, ती, आमचे मुंबईचे काका आले, आमचे, तो दिवस हिवाळ्याचा होता, तो, ही सर्व सार्वनामिक विशेषणं आहेत. अशा प्रकारे विशेषणाचे एकूण तीन प्रकार पडतात. एक, गुणवाचक विशेषण, दोन, संख्यावाचक विशेषण आणि तीन, सार्वनामिक विशेषण. विद्यार्थी मित्रांनो, खालील वाक्यातील रिकाम्या जागी कंसातील योग्य विशेषण लिहा आणि याबाबतचा सराव करा.
विद्यार्थी मित्रांनो, खालील चित्रांना विशेषणे लावा. इथे हत्तीचं चित्र दिलेलं आहे आणि एक उदाहरण आपल्याला दिलेलं आहे सशक्त आणि इतर आपल्याला विशेषणं लावणे अपेक्षित आहे. विद्यार्थी मित्रांनो, इथे दुसरं चित्र दिलेलं आहे, ते घराचं चित्र आहे आणि त्यालासुद्धा आपण सहा विशेषणं लावणे अपेक्षित आहे. अशा प्रकारे विशेषणांचा सराव करा. विद्यार्थी मित्रांनो, दिलेल्या चित्राचे निरीक्षण करा आणि दिलेल्या प्रश्नांची उत्तरे लिहा. इथे आपल्याला विशेषण लिहिणे अपेक्षित आहे. एक, कलिंगडाचा आकार कसा? उत्तर आहे गोल. दोन, कलिंगडाचा रंग कोणता? उत्तर आहे लाल किंवा हिरवा. तीन, कलिंगडाची चव कशी? उत्तर आहे गोड. विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आपण वैशिष्ट्य लिहिणे अपेक्षित आहे. विद्यार्थी मित्रांनो, यापूर्वीच आपण नाम, नामाचे प्रकार, सर्वनाम, सर्वनामाचे प्रकार आणि आता ह्या व्हिडिओमध्ये विशेषण व विशेषणाचे प्रकार याबाबतची माहिती घेतली. पुढील व्हिडिओमध्ये क्रियापद व क्रियापदाचे प्रकार यांबाबतची माहिती घेऊ. विद्यार्थी मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.